माझं आणि उदयनराजेंचं काही वैयक्तिक भांडण आहे दोघांचं, असं काही नाही. आमचे घरचे जे काय वाटप आहे जमिनींचे, ज्याच्यावर भाऊबंदी ते कधीच होऊन गेले. विषय
सातारमध्ये उदयनराजे आणि शिवेंद्रराजे हा संघर्ष संपला असं समजायचं का? आणि कासची उंची कुणी वाढवली, हा हे क्रेडिट घ्यायचा विषय संपला का?
कासची उंची दोघांनी मिळून वाढवली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कास धरण आमच्या पूर्वजांनी प्रतापसिंह महाराजांनी बांधलं, त्यामुळं कास सगळं आमचंच आहे, साताराच आमचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकसभेला आम्ही तुम्ही बघितलंय, कुठेही का कशाला न करता देवेंद्रजींनी जबाबदारी दिली आणि उदयनराजेंना निवडून आणण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद लावली.
प्रॉब्लेम मिटला म्हणायचं.
मी कुठेही रुसवा फुगवा, फोन बंद करून बसलोय, आउट ऑफ रीच आहे, सापडत नाही, असलं कुठेही नव्हतं. त्यामुळं पक्षानं दिलेली जबाबदारी ही अंतिम मानून आम्ही त्यावेळेला काम केलं. त्यामुळे ठीक आहे, राजकारणात थोडं स्थानिक पातळी इकडं तिकडं होतं, संघर्ष होतो, ही काय नवीन गोष्ट नाही. पण त्याच्यातनं शेवटी आज एकत्र येऊन काम करतोय आणि नक्कीच जिल्ह्यासाठी आम्ही पुढं काम करू. आज उदयनराजे आमचे खासदार आहेत, तेव्हा आम्हाला त्यांचं मार्गदर्शन, नेतृत्व आहेच. आज केंद्रातनं पण त्यांच्याकडनं आम्हाला भरपूर साथ मिळणार आहे, कारण शेवटी केंद्राच्या योजना पण आमच्या दृष्टीनं महत्वाच्या आहेत. राज्य तर आहेत, पण आज केंद्राच्या पण योजना महत्वाच्या आहेत. आज अतुल बाबा असतील, मनोजदादा असतील, या दोघांच्या याच्यामध्ये पण तुम्ही बघितलं, उदयनराजेंनी स्वतः वेळ दिला, सभा घेतल्या, फिरले सगळीकडं प्रचारासाठी. त्यामुळं नक्कीच त्यांचं सगळ्यांना मार्गदर्शन आणि योगदान तर आहे.
भाऊ, हाच प्रश्न तुम्हाला आहे.
नगरपालिका निवडणुकीत झप्पी पप्पी हे पाहायला मिळणार.
नाही, झप्पी पप्पी हा विषय प्रेमाचा आहे.
प्रेम आहे.
नगरपालिकेच्या वेळेला मी जे सांगितलं की देवेंद्रजींच्या बरोबर बसून जे काही निर्णय कोणाचा, आणि कसं आहे तुम्ही एक लक्षात घ्या, संघर्ष कशामुळे होतो, माझं आणि उदयनराजेंचं काही वैयक्तिक भांडण आहे दोघांचं, असं काही नाही. आमचे घरचे जे काय वाटप आहे जमिनींचे, ज्याच्यावर भाऊबंदी ते कधीच होऊन गेले. विषय कसा होतो की त्यांचा एक कार्यकर्ता, माझा एक कार्यकर्ता, नगरपालिकेला एक वॉर्ड, एका वॉर्डामध्ये दोघं जण इच्छुक, त्याच्यावरनं त्यांचं हे असं की बाबा मी माझ्या माणसाला न्याय दिला पाहिजे. माझी भूमिका अशी व ज्यानं माझ्यासाठी म्हणजे वेळ दिलाय, ज्यानं फिरलाय, म्हणजे कष्ट केलेत, तर त्या ह्याच्यामधनं संघर्ष होतो. म्हणजे संघर्ष काय आम्हाला दोघांना काय मजा वाटती संघर्ष करायला असं नाही.
मग जिल्ह्यातल्या प्रत्येक बाबा, जिल्ह्यातल्या प्रत्येक पालिकेत हे प्रश्न येणार आहे, तर ते कसं सोडवणार?
नाही सुटल.
महायुती म्हणून त्याकडे बघणार का भाजप म्हणून बघणार?
माझं काय म्हणणं आहे की आज देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांनी, हो नाही, आज तुम्ही एक बघा की 288 आमदारांचे प्रश्न तिघांनी मिळून महाराष्ट्राचे सोडवले.
फारच चिंता करताय तुम्ही, फारच चिंता करताय तुम्ही.
आपले तर छोटे इलेक्शन आहे, तेव्हा आपले नक्की सुटतील.
भाऊ, तुमचा.